मिस्टर AdityaThackeray, आपण जी आत्तापर्यंतची सगळी जी mumbai पुण्याची जी खरडपट्टी करून आपण जे बसलात तिथं, आणि आपल्याला असं वाटायला लागलं की सगळ्या मुंबईचं ज्ञाता मीच आहे, मुंबईमधलं सगळं ज्ञान मलाच आहे, डम्पिंग, रस्ते, खड्डे, सरकार. अहो तुम्ही मराठवाड्यातलं, उत्तर महाराष्ट्रातलं, पश्चिम महाराष्ट्रातलं बोलणार आहेत का नाही? पाण्याचं बोला, इथल्या गुराढोरांचं बोला, गावगाड्याचं बोला, इथल्या आज शेतकऱ्याची परिस्थिती काय हे तुम्ही बोला. अहो मराठी भाषा, मराठी भाषा तुम्ही काय लावलंय? फक्त तुम्ही मुंबईपुरता विचार करता. तुम्ही हे बोला तुमचा पक्ष का फुटायला आहे, तुम्ही हे बोला की तुमच्या पैसे आता किती लोक राहणार आहेत. हे सोंग डोंग बंद करा. BMC साठी तुम्ही काम करताय ते BMC साठी लोकांना काहीतरी गैरसमज करायचा, आदरणीय एकनाथभाई शिंदे साहेबांसाठी वेगळं वाईट काहीतरी बोलायचं, हे सोडून द्या तुम्ही. आता तुम्ही अशा किती जरी बनावट जरी पत्रकार परिषदा घेतल्या तरी मुंबईचा कुठलाही मतदार आपल्या या विचाराला भुलणारा नाही. कारण याच्या अगोदर कितीतरी वर्ष आपले पिताश्रीच होते ना, तुमच्याच हातात कारभार होता. आपण BMCची किती वाट लावली, किती काय काय केलं, किती अधिकाऱ्यांना तुम्ही त्रास दिला, किती लोकांना त्रास दिला, किती तुम्ही कर वाढवला, डम्पिंग ग्राउंडचं तुम्ही काय काय केलं आणि कुठं कुठं पैसे खाल्ले हे मुंबईकरांना सगळ्यांना माहिती आहे ना. त्यामुळं तुम्ही ह्याच्यावर बोला की मराठवाड्यातला तुमचा पक्ष संपत का चालला, तुमचे आमदार निवडून का येत नाहीत आणि जी राहिलेली जी आहेत आता आंडू पांडू लोक, तीही लोक येतात. ह्या आपल्या मतदारसंघातलं बोलण्यापेक्षा, मुंबईतलं बोलण्यापेक्षा तुमच्या पक्षातल्या कचऱ्याबद्दल बोला, संजय राऊत गांजावाल्याबद्दल बोला, त्या बाईबद्दल बोला. आपण तुम्ही ते बोलू शकणार नाहीत कारण तुम्हाला ते माहिती नाही. ही जर तुमची अशी परिस्थिती असेल तर महाराष्ट्रामध्ये तुम्ही किती जरी अशा पत्रकार परिषदा घेऊन फिरलात तरी काहीही फरक पडणार नाही. आम्हाला सगळंच कळतंय. या पक्षातली तिन्ही घटक पक्षी जी लोक आहेत ती सगळी प्रामाणिकपणे काम करतात इथल्या जनतेसाठी, इथल्या माता माऊल्यासाठी, लाडक्या बहिणीसाठी, लाडक्या भावासाठी. पण तुम्ही इथं मराठवाड्यातला प्रश्न एकही बोलू शकत नाहीत, उत्तर महाराष्ट्रातला बोलू शकत नाहीत, विदर्भातला बोलू शकत नाहीत. बोला ना. हे तुम्ही जोपर्यंत बोलत नाही तोपर्यंत तुमच्याकडे कोण बघणार आहे? हे बंद करा हो. मराठी भाषा, मराठी भाषा, मराठी भाषेचा अभिमान तर सगळ्यांनाच आहे, पण याच्यावर राजकारण चालत नाही.